कर्नाटकमधील सीमावासियांवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी हाताला काळ्या फिती लावून निषेध केलाय. महाराष्ट्रातील राष्ट्रवादीचे सर्व नेते, कार्यकर्ते आज हाताला काळ्या फिती लावून कर्नाटक सरकारचा निषेध करतात. सीमा भागातील नागरिकांना पाठिंबा दर्शवण्यासाठी महाविकास आघाडी सरकारचे संपूर्ण मंत्रिमंडळ जे आहे ते 1 नोव्हेंबर रोजी काळ्या फिती बांधत कामकाज करताना दिसत आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी आपल्या हाताला काळी फीत बांधून कामकाजाला सुरुवात केली.
कर्नाटकमधील मराठी सीमावासियांच्यावर होणारे अत्याचार, अन्याय, जुलूम याचा निषेध म्हणून महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आज आपल्या हाताला काळी फीत बांधून त्याचा निषेध व्यक्त करणार आहेत. महाराष्ट्र सरकारमधलेही सर्व याचा निषेध व्यक्त करतायत. महाराष्ट्रातले जनता महाराष्ट्रातल्या कर्नाटकातील सीमा प्रांतात अडकलेल्या लोकांच्यासाठी पूर्ण ताकदीनं मागं आहे. सुप्रीम कोर्टात जरी केस चालू असली तरी कर्नाटकचा अत्याचार मराठी बांधवांवरचा थांबलेला नाही आणि त्याचा निषेध आम्ही सर्व व्यक्त करतो. आणि मला खात्री आहे की महाराष्ट्रात आमचा मराठी माणसाचा सीमा भाग हा लवकरच सामील.
आणि याबद्दल आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्र युवा आघाडीचे अध्यक्ष शुभम शेळके आणि त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत बेळगावचे माजी उपमहापौर वेणू किल्लेकर. सुरुवातीला मी जातोय शुभम यांच्याकडे. शुभम यांना आपण विचारूया. शुभम, आज जे काही घडलं एकूण म्हणजे कार्यक्रम आपला मराठी बांधवांचा आणि ज्या पद्धतीने कन्नडी मंडळी तिथे घुसली आणि त्यांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, कसं बघता आपण याकडे?
मुळात आम्हाला एक शंका आहे की हे पण सुद्धा पूर्ण प्रशासनाचं नियोजन होतं की काय अशी शंका येते. कारण एकीकडे असा गोंधळ निर्माण होते म्हणून आमची सभा उधळून लावण्याचा हा प्रयत्न होता की काय, असा माझा त्यांच्यावर थेट आरोप आहे. कारण दोन्ही एवढे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्र सरकारकडून जो प्रतिसाद मिळत होता त्याच्यामुळं हे कर्नाटक सरकार बिथरलेलं आणि आमच्या मराठी कार्यकर्त्यांना एकाही कार्यकर्त्याला त्या आमच्या सभेला येण्यास मज्जाव केला जात होता. असं असताना हे कन्नडी कार्यकर्ते येतात कुठून, हा माझा प्रश्न आहे.
मला वेणू किल्लेकरांना विचारायचं, वेणू किल्लेकरजी, आपण पाहताय की संविधानाने प्रत्येकाला आपली भाषा, आपला धर्म, त्याच्याशी अनुषंगिक कार्यक्रम करण्याचा अधिकार दिलेला आहे. जर बेळगावमधील मराठी बांधव त्यांचा काही संमेलन किंवा कार्यक्रम करत असतील तर त्यांना पहिले तर प्रशासकीय पातळीवरती परवानगी नाकारणं, त्याला सुरक्षा न पुरवणं आणि त्यात पुन्हा अशा पद्धतीने कानडी बांधव तिथे येऊन गोंधळ घालतात, ही गळचेपी नाही का?
हो, ती नक्कीच ही गळचेपी आहे. आता तुम्हाला दिसून येते की ह्याच्यावरून की मराठी भाषिक शांततेने आपला लढा प्रत्येक वेळेला न्यायचा प्रयत्न करतात, परंतु कन्नडी भाषिक हे असं करून हे दाखवून देतात की आम्ही जरी शांततेने जात असताना आमच्यावर त्यांनी एक ह्याचा म्हणजे आमच्यावर त्यांनी आम्हाला उत्सवायचा प्रयत्न त्यांनी करत असतात आणि त्याला प्रत्युत्तर आम्ही द्यायचा प्रयत्न करतो. त्यावेळेला प्रशासन आम्हाला म्हणते की आम्ही इथं कुठेतरी चुकत आहोत, तर असं नसतंय. हे प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. बाबा असे कार्यकर्ते जेव्हा तिथपर्यंत पोहोचतात म्हणजे याचा विचार केला पाहिजे की ह्यांना कसं त्यांनी आमच्यापर्यंत हे पोहोचू शकतात, हे त्यांनी प्रशासनाने विचार केला पाहिजे. प्रत्येक वेळेला असा त्यांनी घाट घातलेला असतोय, पण तरी पण आम्ही कुठेही त्यांना जमावत नाही. आजही सुद्धा तुम्हाला सांगू इच्छितो की आजही आमच्या सभेमध्ये एक कन्नड रक्षण वेदिकेची मुलं तिथं आलेली होती, पण त्याला प्रत्युत्तर द्यायला आम्ही सामोरं गेलो आणि त्याला प्रत्युत्तर आम्ही कसं द्यायचं आम्ही त्याचा विचार आम्ही केलेला होता. परंतु एकच कोणतरी येऊन असं खडा टाकण्यापेक्षा तुम्हाला जर असं करायचं असेल तर समोरासमोर यावं आणि मग बघावं की काय होतंय, असं मी तुमच्या माध्यमातून सांगते.
शुभम, आपण म्हणलात की याला प्रशासनाची देखील साथ होती, म्हणजे नेमकं कोण होतं त्याच्या पाठीमागे जे वेळोवेळी तुम्हाला परवानगी नाकारतात, जे आपले कार्यक्रम होणार नाहीत या दृष्टीने काहीतरी कायदा सुव्यवस्थेचं कारण देतात, तीच ही मंडळी आहेत का? कोण आहेत? नाव घेऊन बोला.
मी एक तुम्हाला उदाहरण देतो. इथलं जे पोलीस प्रशासन आहे, मागं तानाजी एक चित्रपट लागलं होतं बेळगावात, त्यावेळेला ग्लोब थिएटरमध्ये कानडी संघटनांनी त्या चित्रपटाचे पोस्टर फाडलेले आणि ते पोलीस संरक्षणात केलेलं. पोलीस त्यांना या कामासाठी संरक्षण देतात आणि ज्या वेळेला आम्ही परत जाऊन ते पोस्टर लावलं त्यावेळी आम्हाला अटक करण्यात आलं कायदा सुव्यवस्थेचं नाव सांगून. म्हणजे त्यांनी कुठल्याही प्रकारचा गुन्हा केला तर त्यांना संरक्षण देता आणि त्यांच्या ऍक्शनला आम्ही रिॲक्शन दिली तर आम्हाला अटक करता आणि आमच्यावर गुन्हे घालता. यावरून तुम्ही समजून घ्या, हे पूर्ण कर्नाटक प्रशासन, सरकार कुठल्याही पक्षाचं असलं तरी मराठी माणसावर अन्यायाचा वरवंटा फिरवण्यासाठी जिथं सत्तेत येते, यात काही दुमत नाहीये.
म्हणजे तिथलं प्रशासन म्हणजे आपण असं म्हणूयात की जिल्हाधिकारी कार्यालयापासून तर थेट पोलिसांपर्यंत कोणी निष्पक्ष नाहीये.
जिल्हाधिकारी कार्यालयाचं जर बोलाल तर मी एक तुम्हाला सांगतो, आम्ही महाराष्ट्र एकीकरण समिती आणि आमचा सीमा प्रश्न सोडून जर एखाद्या सामाजिक गोष्टींवर किंवा सामाजिक समस्यांवर सुद्धा निवेदन घेऊन गेलो तर केवळ महाराष्ट्र एकीकरण समिती किंवा मराठी माणसांचं निवेदन म्हणून त्याच्यावर कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. आमच्या निवेदनाची प्रत ही त्यांच्या हातात पडताच दुसऱ्या क्षणी ती रद्दीत असते. यावरून किती दुटप्पी प्रशासन आहे तुम्ही याचा अंदाज घ्या.
वेणू, एक राज्य आणि त्या राज्यामध्ये राहणारी वेगवेगळी लोकं, बरं त्यामध्ये मराठी भाषिक हा देखील माणूसच आहे ना, मग याबद्दल वेळोवेळी आपण तक्रारी केल्या असतील, निवेदनं वरपर्यंत दिली असतील, कोणी याबद्दल लक्ष घालत नाही?
बोला. हो हो. नाही, कोणीच घालत नाही. प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला आम्ही निवेदन दिले जाते त्या त्या वेळेला निवेदन घेत असतात, परंतु त्या निवेदनावर काही अंमलबजावणी होत नाही. ते निवेदन आताच शुभम शेळकेंनी सांगितल्यासारखं ते निवेदन घेतात आणि डस्टबिन मध्ये त्यांनी टाकून देत असतात. आम्ही प्रत्येक वेळेला सांगत असतो की आमचं जे म्हणणं आहे ते ऐका आणि त्याच्यावर काहीतरी करा, तर त्यांनी अजिबात लक्ष देत नाहीत आणि ते निवेदन घेऊन त्यांनी डस्टबिन मध्येच टाकतात. तरी सुद्धा प्रशासनाला आम्ही ह्या वेळेला सुद्धा आम्ही प्रशासनाला निवेदन दिलेलं होतं की असं असं आम्ही सभा करणार आहे, तरी सुद्धा रक्षण वेदिकेची मुलं कसं येतात तिथं हेच गांभीर्याने विचार केला पाहिजे प्रशासनाने. आमची मुलं कुठं जाऊ नये म्हणून इतकं कडेकोट बंदोबस्त केलेला होता, परंतु कन्नड रक्षण वेदिकेची मुलं असं फिरत होती तरी सुद्धा त्यांच्यावर कुठलंही बंधन न घालता त्यांना असंच सोडलेलं होतं. म्हणजे विचार करा की ह्याच्यामध्ये आम्हाला एक न्याय असतोय आणि त्यांना एक न्याय असतोय, हे म्हणजे एकदम खुलून दिसत असतंय. प्रत्येक वेळेला न्याय वेगवेगळे असतात.
शुभम, काय मागणी करायची आपल्याला, कारण सबंध महाराष्ट्र ऐकतोय आपलं म्हणणं.
आम्हाला मागणी करायची म्हणजे आमचा माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आम्हाला पाहिजे. आम्ही बहुसंख्याक असून सुद्धा अल्पसंख्याकांच्या अधिकारांसाठी आम्हाला भीक मागावी लागते. ज्या अर्थी घटनेनं आम्हाला अधिकार दिलेत की एका भागात जर 15% पेक्षा जास्त लोक असले तर प्रत्येक सरकारी व्यवहारापासून सगळ्या सवलती त्यांना त्यांच्या भाषेत दिल्या पाहिजेत. इथं सुप्रीम कोर्टानं आदेश देऊन सुद्धा आम्हाला आमच्या भाषेत काहीही दिलं जात नाही. उलटा आम्ही मराठीचा वापर केला की आमचा दुस्वास केला जातो, आम्हाला अपमानास्पद वागणूक मिळाली जाते. आम्हाला आमच्या हक्कांचं, आमच्या भाषेचं राज्य पाहिजे आणि ती एकमेव मागणी आहे. आमचं अंतिम ध्येय महाराष्ट्रात सामील होणं हेच आहे.
वेणू किल्लेकर, आपण तर बेळगाव महापालिकेच्या उपमहापौर म्हणून काम केलेलं आहे. आपलाही म्हणजे उपमहापौर मोठं पद आहे, म्हणजे प्रथम नागरिकानंतरचं दुसरं हे पद, द्वितीय महापौर, द्वितीय नागरिक म्हणून खरं तर तुम्ही काम करता त्या सगळ्या भागाचा. तिथे प्रशासनात काम करताना केवळ मराठी उपमहापौर म्हणून आपली गळचेपी झाली, कशा पद्धतीने आपल्याबरोबर व्यवहार केला गेला, काय नेमके घटना आहेत त्याबद्दल?
सर, नक्कीच आमच्यामध्ये माझ्यावर अन्याय झालेला होता. त्यावेळेला महानगरपालिकामध्ये आम्ही 1 नोव्हेंबर काळा दिन आम्ही पाळत होतो आणि त्या काळ्या दिनामध्ये आम्ही सहभागी झालो म्हणून आमची महानगरपालिकाच बरखास्त केलेली होती. म्हणजे इतका मोठा आमच्यावर आणि सगळ्यात मोठं म्हणजे माझ्यावर राजद्रोहाचा गुन्हा त्यांनी दाखल केला होता आणि त्या राजद्रोहाचा गुन्हा म्हणजे सर्वात मोठा गुन्हा असतोय. म्हणजे आपल्या लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही आमचा लढा किंवा आमचं म्हणणं मांडायसाठी आम्ही तिथं गेलेलो होतो. त्यावेळेला आम्ही कुठलंही प्रशासनाचं वाहन म्हणा किंवा प्रशासनमधलं कुठलंही आम्ही वापरलेलं नव्हतं. फक्त आम्ही एक मराठी भाषिक म्हणून तिथं आम्ही आमचं निषेध नोंदवायला गेलेलो होतो आणि त्यावेळेला आमच्यावर तो अन्याय झालेला होता आणि त्याची नोंद आम्ही महाराष्ट्रामध्ये केलेली होती. आणि खरोखर आमच्यावर प्रत्येक वेळेला म्हणजे महानगरपालिकामध्ये सुद्धा आम्हाला ज्या वेळेला आमची सभा चालत असते त्यावेळेला आमच्या सभेमध्ये सुद्धा आम्हाला कन्नड पत्रक दिलं जातं, जेणेकरून आम्ही ज्या वेळेला आमची सभा म्हणजे महानगरपालिका म्हणजे आमची सभा होते आणि आम्हाला त्या सभेमध्ये जर भाग घ्यायचा असेल तर आम्हाला ते वाचायलाच कठीण जात असतंय आणि आम्ही सभेमध्ये कसा भाग घेणार. आणि आम्ही त्यांना प्रत्येक वेळेला सांगतो की आम्हाला तिन्ही भाषेमध्ये द्या, नाही तर ऍटलिस्ट आम्हाला इंग्लिशमध्ये तर द्या. तर त्यांनी कुठलंही ते न बाळगता आम्हाला कन्नडमध्येच ते पत्रक देत होते आणि त्यामुळे आम्हाला त्या चर्चेमध्ये भाग घ्यायचं म्हणजे खूप कठीण जायचं. तरी सुद्धा तशा कठीणाईमध्ये पण आम्ही आमची सभागृह मराठीमध्ये कशी चालायची आम्ही त्याच्याकडे लक्ष देऊन आम्ही मराठीमध्ये आमचे सभागृह चालत होतो. आणि त्यावेळेला सुद्धा आम्ही ते हिंदीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून आम्ही त्या सभामध्ये ती सभा घेऊन ते त्याचा काय असेल ते आपला म्हणणं आम्ही मांडायचा प्रयत्न सुद्धा केलेला होता.
शुभम, आपण म्हणालात की कन्नड रक्षण वेदिकेचे कार्यकर्ते, खरं तर त्यांना कार्यकर्ते म्हणू नये, याला एक दुसराही शब्द असू शकतो, पण मला पत्रकार म्हणून तो वापरायचा नाहीये. पण आपण जसं म्हणालात की मराठी भाषिक मंडळी तिथं जर आपले सण साजरे करत असतील, काही त्यांच्याकडे सोहळे असतील, तर तिथे येऊन ते गोंधळ घालतात. आपला काय अनुभव राहिला? म्हणजे काही वैयक्तिक सोहळ्यांमध्ये देखील तिथे येऊन ते गोंधळ घालण्याचा प्रयत्न करतात किंवा काही दमदाटी केली जाते?
तो शब्द मीच वापरतो. ह्या कानडी गुंडांना दुसरं कामच नाहीये. पोलीस प्रशासन मुद्दाम यांना आमच्यावर सोडते की काय अशी आम्हाला शंका येते. आपल्या इथं बेळगावात साजरे होणाऱ्या प्रत्येक सणवाराला हा महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे आणि महाराष्ट्रात जे जे सण मोठ्या प्रमाणात साजरे होतात तितक्याच भव्य प्रमाणात इथे होतात. आणि जी शिवजयंती बेळगावात साजरी केली जाते ती देशात कुठेही होत नाही याचा आम्हाला सार्थ अभिमानानं आम्ही सांगत राहतो. तर त्या वेळेलाही आम्हाला नवीन नवीन प्रकारे यांनी अडचणी आणत राहतात आणि परवानगीसाठी खूप त्रास दिला जातो प्रशासनाकडून. गणेशोत्सव सारख्या एका सणाला सुद्धा आम्हाला खूप मर्यादा दिल्या जातात. ज्या वेळेला तिथं साऊंड सिस्टम वगैरे लावायची वेळ येते, एक बेस एक टॉप किंवा दोन बेस आणि एक टॉप अशी सूचना केल्या जातात. मात्र त्यांच्या या राज्योत्सवाला समोरच्या माणसाला थांबणं अशक्य होतं, इतक्या मोठ्या प्रमाणात साऊंड सिस्टम लावले जातात. त्यामुळे ह्यांना कुठलाही कायदा लागू पडत नाही का हा आम्हाला कधी कधी प्रश्न पडतो.
धन्यवाद शुभम या सगळ्या माहितीबद्दल. वेणू किल्ले.